Sangli लोकसभेची जागा मित्रपक्षाला देण्याच्या चर्चेवरून सांगलीतील काँग्रेसचे कार्यकर्ते आक्रमक. नमस्कार, मी तेजस्विनी खराडे, तुम्ही बघताय vajradhari NEWS. Sangli आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची अशा आशयाच्या काँग्रेस कार्यकर्त्यांकडून काँग्रेस भवन परिसरात जोरदार घोषणाबाजी. सांगलीची जागा स्वाभिमानीला सोडल्याच्या बातमीवरून जिल्हा काँग्रेस कमिटी समोर काँग्रेसचे कार्यकर्ते आक्रमक झालेले दिसतायत. काँग्रेस आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची अशा घोषणा देत कार्यकर्त्यांनी जर सांगलीची जागा स्वाभिमानीला सोडली तर काँग्रेस कमिटीला कुलूप घालण्याचा इशारा दिलाय.
काँग्रेस आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची. अरे काँग्रेस आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची. नाही कुणाच्या बापाची. काँग्रेस आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची. अरे Sangli लोकसभा आमच्या हक्काची, लोकसभा आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची. Sangli लोकसभा आमच्या.
Sangli लोकसभेची उमेदवारी कुणाला मिळणार यावरून रोज वेगवेगळ्या बातम्या येऊन धडकतायत. आज सांगलीची जागा स्वाभिमानीला सुटल्याची बातमी आली आणि काँग्रेसचे कार्यकर्ते आक्रमक झालेले दिसतायत. काँग्रेस कमिटी समोर एकत्र येऊन घोषणाबाजी करतायत. यात मदन पाटलांच्या पत्नी जयश्री पाटील, vishal patil हे सुद्धा असल्याचे दिसतंय. या सगळ्या घडामोडीच्या पाठीमागे दादा घराणे आणि कदम घराण्यातल्या संघर्षाची किनार आहे. राजू शेट्टींच्या बरोबर Vishwajeet kadam, मोहनराव कदम यांची मीटिंग झाल्याचं समजतंय. थोड्याच वेळात Vishwajeet kadam सांगलीला बैठकीस येणार आहेत. तिथे vishal patil, जयश्री पाटील व काँग्रेस कार्यकर्त्यांशी चर्चा केली जाणार आहे. या सगळ्या घडामोडीत काँग्रेसमध्ये पाहुण्याच्याच काठीने साप मारण्याचे राजकारण सुरू असल्याचं दिसतंय. सांगलीची जागा स्वाभिमानीला सोडली तर दादा घराण्याचा पत्ता आपोआप कट होऊ शकतो आणि Vishwajeet kadam किंवा कदम गटाला तेच हवं असल्याचं बोललं जातंय. vishal patil आणि विश्वजीत या दोघांच्यात संघर्षही आहे. विशालने मागे राज्यातील काँग्रेस नेते सांगलीत बोलावले होते, पण जिल्ह्यातच विश्वजीत कदमांना बोलवण्यात आलं नव्हतं. सांगलीची जागा स्वाभिमानीला सोडण्यामागे याचं राजकारणाचा भाग असल्याची शंका येतेय. राष्ट्रवादीने वाटाघाटीतून अंग काढून घेतलंय. जागा तुम्हाला सोडलीये, मग तुम्हीच ठरवा स्वाभिमानीला द्यायची की तुम्हीच लढवायची असा पवित्रा घेतलाय. पाहूया काय होतंय. निर्भीड आणि निपक्ष बातम्यांसाठी पाहत रहा vajradhari NEWS. धन्यवाद.